गेल्या दोन वर्षांपासून शेतकऱ्यांच्या सोयाबीनला बाजारात अगदी कवडीमोल भाव मिळत आहे. सोयाबीनचे दर मोठ्या प्रमाणात घसरल्याने शेतकरी चिंतेत आलेत. दुसरीकडे यंदाच्या खरीप हंगामामध्ये सोयाबीनचा पेरा वाढला आहे. दोन महिन्यात शेतकऱ्यांचे नवे सोयाबीन बाजारात विक्रीसाठी येईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की यंदाच्या हंगामाच्या सुरुवातीला सोयाबीनचे दर कसे असणार, सोयाबीनचा पेरा किती वाढला आहे, याची सविस्तर माहिती पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा, Agricola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. सोयाबीन पिकाविषयी अत्यंत माहिती विषयक व्हिडिओ आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. तर तुम्ही चॅनल आत्ताच न चुकता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ हा तुमच्यापासून मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. जर सोयाबीन उत्पादक राज्यांमध्ये काही प्रमुख राज्यांची नावे जर सांगायची झाली तर सर्वात पहिले सगळ्यात मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनचे उत्पादन घेतले जाते, त्यानंतर महाराष्ट्रात घेतले जाते आणि त्यानंतर राजस्थान, गुजरातमध्ये घेतले जाते. या राज्यांमध्ये यंदा सोयाबीनचा पेरा मोठ्या प्रमाणात वाढलाय, पण पेरा किती वाढला ते देखील सांगते. तसं तर मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान हे सोयाबीन प्रमुख उत्पादक राज्य आहे. सोयाबीनचे पन्नास टक्के उत्पादन हे मध्य प्रदेशमध्ये घेतले जाते, परंतु मागील पाच वर्षांची उत्पादनाची स्थिती सांगायची झाल्यास मध्य प्रदेशमध्ये उत्पादन कमी घेतले गेले. मध्य प्रदेश संदर्भात सांगायचं झालं तर मागील पाच वर्षांमध्ये मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनची पेरणी अठ्ठावन्न लाख हेक्टर वरून त्रेपन्न लाख हेक्टरवर आली आहे. त्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये सोयाबीन बाबतीत सांगायचे झाल्यास बेचाळीस लाख हेक्टर वरून वाढवून पन्नास लाख हेक्टरवर आली आहे. आणि राजस्थान बाबतीत सांगायचं झाल्यास मागील वर्षाच्या तुलनेमध्ये सोयाबीनची पेरणी बारा टक्क्यांनी वाढली आहे. आता नेमकं या खरीप हंगामात किती पेरणी झाली आहे तर तेही सांगते. जर या वर्षीच्या सोयाबीन पेरणी बाबतीत सांगायचं झाल्यास मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनची पेरणी ही दहा पूर्णांक पाच हेक्टरवर झालेली आहे. मागील वर्षी मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनची पेरणी नऊ पूर्णांक सात लाख हेक्टरवर केल्या गेली होती. आता राजस्थान बाबतीत सांगायचं झाल्यास राजस्थानमध्ये देखील सोयाबीनची पेरणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. राजस्थानमध्ये सोयाबीनची पेरणी बारा पूर्णांक दोन लाख हेक्टरवर झालेली आहे, जी मागील वर्षाच्या तुलनेमध्ये बारा टक्क्यांनी अधिक आहे. मागील वर्षी राजस्थानमध्ये सोयाबीनची पेरणी दहा पूर्णांक नऊ हेक्टरवर होती. महाराष्ट्र बाबतीत सांगायचं झालं तर महाराष्ट्र पण या बाबतीत अजिबात मागे नाहीये. महाराष्ट्रात देखील सोयाबीनची पेरणी ही आठ पूर्णांक दोन लाख हेक्टरवर झालेली आहे, जी मागील वर्षाच्या तुलनेमध्ये पाच टक्क्यांनी अधिक आहे. आता मागील वर्षी हीच आकडेवारी सात पूर्णांक आठ लाख हेक्टरवर इतकी होती.
आता हे झालं की राज्यात सोयाबीनचा पेरा किती वाढलाय. आता शेतकऱ्यांनी खरीप हंगामात नवीन लागवड केलेल्या सोयाबीनची सप्टेंबर महिन्यात आवक बाजारात होईल. यंदा सोयाबीनचा पेरा वाढलाय, जे आकडेवारीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगितलंय. गेल्या अनेक दिवसांपासून भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांनी घरात साठवून ठेवलेली सोयाबीन देखील शेतकऱ्यांकडे तशीच पडलेली आहे. म्हणजे बाजारात सोयाबीन वाढणार हेही नक्कीच आहे. यंदा सोयाबीनचे उत्पादन हे मागील वर्षीपेक्षा जास्त असणार आहे. भारतात गेल्या वर्षी सोयाबीनचे उत्पादन एकशे दहा लाख टन होते. यंदा हे उत्पादन एकशे सोळा लाख टन असण्याची शक्यता आहे. तीन टक्क्यांनी हे उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. आता जागतिक सोयाबीन उत्पादन देखील यंदा दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या खरीप हंगामात चार हजार दोनशे सव्वीस लाख टन उत्पादन होण्याची शक्यता आहे, जे गेल्या वर्षी तीन हजार नऊशे एकोणसाठ लाख टन उत्पादन होते. जागतिक पातळीवर देखील हे सोयाबीन उत्पादन सात टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. इंटरनॅशनल मार्केटमध्ये देखील सोयाबीनची मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. सोयाबीनच्या किमती गेल्या चार वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात घसरल्या आहेत. भारतात सोयाबीनच्या किमतीत दहा वर्षाच्या पूर्वी आजही तितक्याच आहे. दहा वर्षापूर्वी सोयाबीनला जितका भाव मिळत होता तितकाच भाव आजही शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळतोय. एम एस पी पेक्षाही जास्त कमी भाव हा शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळतोय, जे आम्ही मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर पद्धतीने सांगितलंय. नेमकं किती उत्पादन झालं हे जर पाहायचं असेल आणि आकडेवारी जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही मागील व्हिडिओवर एकदा नक्की चेक करू शकता. एकीकडे केंद्र सरकारने आगामी खरीप पणन हंगामासाठी सोयाबीनचा एम एस पी चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल निश्चित केलाय, तर सध्या साठवून ठेवलेल्या सोयाबीनला शेतकऱ्यांना सध्या एक हजार ते तेराशे रुपये प्रति क्विंटलचा थेट तोटा सहन करावा लागतोय. सोयाबीनचे भाव सध्या तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहेत, जे गेल्या दशकातील पातळीप्रमाणेच आहेत. सध्या सोयाबीनचे भाव किमान आधारभूत किमतीच्या अर्थात एम एस पीच्या खाली असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. Commission for Agriculture Cost and Prices म्हणजे सीएसीपीच्या अहवालानुसार सोयाबीनचा उत्पादन खर्च तीन हजार दोनशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल इतका आहे. परंतु मंडईमध्ये मात्र वेगळी स्थिती आहे. परंतु मंडईमध्ये तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान सोयाबीन विकल्या जाते. Soybean Processors Association of India अर्थात सोपाच्या आकडेवारीनुसार दोन हजार तेरा ते चौदा मध्ये सोयाबीनची सरासरी किंमत तीन हजार आठशे तेवीस रुपये प्रति क्विंटल होती, जी आजच्या किमतीच्या जवळपास आहे. आता एकंदरीत सध्या सोयाबीन बाजारभावाची काय स्थिती आहे तेही सांगते. मागील एक हप्त्यामध्ये सोयाबीनचे भाव हे दोनशे रुपयांनी वाढले.
बाजार अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार सोयाबीन बाजार भावामध्ये फार मोठ्या प्रमाणात तेजी येण्याची अजिबात शक्यता नाहीये. सोयाबीनसाठी प्रमुख समजल्या जाणाऱ्या मध्य प्रदेशमधील इंदोर बाजार समितीमध्ये सोयाबीनचे भाव हे चार हजार तीनशे वरून चार हजार पाचशे रुपयापर्यंत आलेले आहे. आता ही आहे मागील दोन आठवड्याची स्थिती. त्याच तुलनेत महाराष्ट्राच्या लातूर मंडी बाबतीत सांगायचे झाल्यास सोयाबीनचे भाव चार हजार पाचशे वरून चार हजार सहाशे रुपयांपर्यंत आले. राजस्थानमधील कोटा मंडईमधील सांगायचं झाल्यास सोयाबीनचे भाव हे चार हजार रुपये प्रति क्विंटल झाले. मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सोयाबीन भावात मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. जवळपास दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनला जसा भाव मिळत होता अगदी तसाच भाव आता दोन हजार चोवीस मध्ये देखील एकंदरीत दहा वर्षानंतर सुद्धा मिळतोय. बाजार अभ्यासकांच्या मते नव्या सीझन मध्ये सोयाबीन उत्पादन वाढणार आहे. त्यामुळे सरकारने देखील सोयाबीनला एमएसपीच्या चार हजार आठशे ब्याण्णव रुपये जाहीर केले. सध्या सोयाबीनला काय भाव मिळतोय तेही सांगते. सत्तावीस ऑगस्ट रोजी लासलगाव बाजार समितीत सोयाबीनला सरासरी चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये दर मिळालाय. तर अमरावती बाजार समितीमध्ये सत्तावीस ऑगस्ट रोजी सोयाबीनला सरासरी चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये भाव मिळालाय. या बाजार समितीत एक हजार तीनशे एकोणतीस क्विंटल सोयाबीनची आवक झाली आहे. चिखली बाजार समितीत सोयाबीनला चार हजार एकशे पन्नास रुपये सरासरी भाव मिळालाय. या बाजार समितीत एकशे पस्तीस क्विंटल सोयाबीनची आवक झालेली आहे. नागपूर बाजार समितीत याच दिवशी सोयाबीनला सरासरी चार हजार तीनशे त्र्याण्णव रुपये भाव मिळालाय. या बाजार समितीत ऐंशी क्विंटल सोयाबीनची आवक झाली आहे. तर सर्वात कमी दर हा चार हजार शंभर रुपये मिळालाय. आता शेतकऱ्यांना प्रश्न आहे की दर कसे राहतील, तर तेही सांगते. गेल्या व्हिडिओत सांगितले होते की बाजार माहिती विश्लेषण व व्यवस्थापन कक्ष यांच्या अंदाजानुसार ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये चार हजार तीनशे ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सरासरी चार हजार आठशे शहाण्णव रुपये दर मिळालाय. यंदा खरीप हंगामातील सोयाबीनला दर हा पाच हजार रुपयांपर्यंत मिळू शकतो. हमी भावापेक्षा दोनशे रुपयांनी दर वाढण्याची शक्यता आहे किंवा सरासरी आहे तसे दर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळू शकतात, पण त्यापेक्षा जास्त दर मिळण्याची यंदा शक्यता फार कमी आहे. शेतकऱ्यांनो, शंभर ते दोनशे रुपये इतकी वाढ जर तुम्हाला हमी भावापेक्षा मिळत असेल तर शेतकऱ्यांनी आपल्याकडे साठवून ठेवलेला शेतमाल विकण्यास हरकत नाहीये, कारण बाजार अभ्यासकांच्या मते यापेक्षा जास्त दर मुळीच वाढणार नाहीये. तरी देखील शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभाव बघूनच सोयाबीन विक्री करावी, कारण येणाऱ्या दोन महिन्यात विधानसभा निवडणुका लागणार आहेत. त्यामुळे सरकार काही ठोस निर्णय घेतला तर भावात बदल होऊ शकतात. आता भावात बदल होतील का, तर हे येणारी वेळच ठरवेल. बाकी तुम्ही यंदा किती एकरात सोयाबीन लागवड केली आहे आणि तुम्हाला किती दर मिळण्याची अपेक्षा आहे हे देखील कमेंट करून नक्की कळवा आणि हा कामाचा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील नक्की शेअर करा.